आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दहावी आणि बारावी परीक्षेत नापास झाले तर तेवढ्याच विषयाची पुन्हा परीक्षा देता येते. त्याचप्रमाणे टायपिंग परीक्षेत देखील सुधारणा करण्यात येत आहे. तसेच परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी कडक नियमावली तयार करण्यात आली आहे. त्यासोबत चिखली येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज आणि शहादा येथील टायपिंगच्या परीक्षेत गैरप्रकार झाला होता. या केंद्रावरील सर्व विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेतली आहे आणि त्या संस्था चालकांवर कारवाई प्रस्तावित केली आहे, अशी माहिती पुण्याचे अप्पर जिल्हाधिकारी तथा परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी सांगितले आहे. जालना जिल्हा संस्थाचालक मेळाव्यात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. जालन्यात नुकत्याच या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माध्यमिक शिक्षणाधिकारी श्रीमती मंगला धुपे, जे ई एस महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री, या संघटनेचे अध्यक्ष प्रकाश कराळे, महासचिव संतोष दानी, कार्याध्यक्ष संजय नाईक, वरिष्ठ पदाधिकारी वीरकुंवर गोवर्धन, शैलेंद्र पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे महासचिव संतोष दानी यांनी केले. दरम्यान परीक्षांसंदर्भात डॉक्टर नंदकुमार बेडसे काय म्हणाले ते पाहूयात.
या जालना जिल्ह्यातील बै बैठकीच्या अनुषंगाने सर्व राज्य समितीचे बैठक पदाधिकारी देखील उपस्थित होते. यामध्ये आम्ही मागील एका वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर मग ते लघुलेखन असो किंवा टी बी सी असो यामध्ये बदल केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही आता रिपीटरची एक एक्झाम घेणार आहोत पुढच्या या लागलीच तीन महिन्यानंतर. ज्याप्रमाणे आपली दहावी बारावीच्या परीक्षा होतात त्याच धर्तीवर आपण आता ही रिपीटरची एक्झाम जिल्हास्तरावर घेणार आहोत. त्यानंतर आम्ही पहिल्यांदा संपूर्ण राज्यामध्ये नव्हे तर रा संपूर्ण भारतामध्ये लघुलेखनाची परीक्षा ही संगणकावर घेण्याचा जून जून चोवीसमध्ये आम्ही घेतली. त्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे यशस्वी झालो. त्याचं मूल्यमापन देखील आता सुरू आहे. त्याचबरोबर अनेक बदल आपण या टी बी सीच्या परीक्षेमध्ये केले. गैरप्रकार होऊ नये यासाठी आपण जो आमचा टायपिंगचा गती उतार्याचा पॅसेज असतो तो शेवटी होता पाचव्या सेक्शन, तो आम्ही दुसरा दुसऱ्या प्रश्नावर आणून ठेवला, जेणेकरून गैर गैरप्रकार जे होते ते या परीक्षेला अजिबातच घडले नाहीत. त्यानंतर आम्ही नूतनीकरणाची जी प्रक्रिया होती ती अतिशय सुलभ आणि ऑनलाईन केली. यापूर्वी पाच पाच सात सात वर्षापासून ऑनलाईन आमच्या नूतनीकरण संस्थाचालकांच्या पेंडिंग होत्या. तीन हजारापैकी किमान पंधराशे संस्थाचालकांच्या नूतनीकरण प्रक्रिया होऊ शकली नाही, ती आम्ही संपूर्णपणे ऑनलाईन केली मागच्या तीन महिन्यांपासून. आणि विशेष म्हणजे मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं, मागील तीन महिन्यामध्ये आम्ही एकूण जवळजवळ साडेचारशे संस्थांना नूतनीकरणाचे प्रमाणपत्र देखील दहा वर्षाचं उपलब्ध करून दिलं.
सर, अ, शासकीय कार्यालय किंवा इतर कुठे आता मॅन्युअल म्हणजे जे टाईपरायटर होते त्याचे काम राहिलेलं नाही. असे असतानाही संस्थाचालक विद्यार्थ्यांना ते शिकवलं शिकवतात, याबद्दल काही निर्णय झाला आहे?
मॅन्युअल परीक्षा दोन हजार सोळापासून आपली टी बी सी म्हणजे टा संगणक टायपिंगची परीक्षा सुरू झाली. त्यापूर्वी मॅन्युअलची परीक्षा मागील पन्नास वर्षापासून सुरू आहे, ती अजूनही सुरू आहे. परंतु आता आपल्या कुठल्याही कार्यालयामध्ये मॅन्युअल टाईपरायटर नसल्यामुळे आम्ही देखील मागील एक दोन वेळा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे. हा निर्णय माझ्या स्तरावर अपेक्षित नाही आहे, तो शासन स्तरावर आहे आणि आम्ही दे पाठपुरावा देखील करत आहोत की मॅन्युअल परीक्षा आता अभ्यासक्रम हा पूर्णपणे बंद केला पाहिजे. त्याचे विद्यार्थी देखील संख्या खूप कमी झाली आता.
सर, नुकतीच तुमची परीक्षा झाली टायपिंगची, त्यामध्ये बुलढाणा आणि शहादा इथे गैरप्रकार झाल्याचे उघडकीस आले. यांच्या संदर्भात काही कारवाई करणार आहात का?
निश्चितच आम्ही या चिखली येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जो गैरप्रकार झाला त्यामुळे आम्ही सर्वप्रथम तर सर्वच विद्यार्थ्यांची री एक्झाम घेतली. सेम केस शहाद्यामध्ये पण आम्हाला डमी विद्यार्थी आढळून आले होते. पंचवीसपैकी जवळपास चो चौदा विद्यार्थी डमी आढळून आले. त्या ठिकाणी सुद्धा जेवढी परीक्षा झाली इंग्लिश आणि इंग्लिश टायपिंगची ती संपूर्ण परीक्षा आम्ही री एक्झाम घेतली.
महाराष्ट्र राज्य टंकलेखन संघटनेचे सर्व नूतन कार्यकारिणी आणि खऱ्या अर्थाने परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे साहेब यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला होता. सत्कार समारंभ का? प्रथमतः मी राज्याचे शिक्षण मंत्री दीपकजी केसर साहेब यांना धन्यवाद देईन की महसूल विभागातील I S अधिकारी आम्हाला या ठिकाणी परीक्षा परिषदेला अध्यक्ष म्हणून दिले आणि खरोखर बेडसे सरांनी त्यांच्या कालावधीमध्ये त्यांच्या कालावधीमध्ये उत्कृष्ट असं काम केलं. परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा पारदर्शक कशा होतील यासाठी त्यांनी अत्यंत लक्षपूर्वक काम दिलं. ज्या ठिकाणी गैरप्रकार आढळले त्या ठिकाणच्या परीक्षा रद्द केल्या, ज्या ठिकाणी बेकायदेशीर प्रकार होता त्या ठिकाणी शिस्त आणली, अनेक केंद्र संचालक I T शिक्षक यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि खऱ्या अर्थाने पोलीस खात्यांनी जे दाखल झालेले गुन्हे आहेत त्याचा सोक्षमोक्ष म्हणून कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा सन्मान करणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य होतं. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्हा संघटनेच्या वतीने आमचे महासचिव संतोष दाने सर, जिल्हाध्यक्ष अरुण चव्हाण सर आणि सर्व सहकार्यांनी हा सत्कार सोहळा घडवून आणला.
ज्या दिवशी माझी निवडणूक झाली त्या दिवशी मला संस्थाचालकांचे फोन आले की सर, आपल्याला महासचिव झाल्याबद्दल तुमचा सत्कार करायचा आहे. परंतु मी त्यांना सांगितलं की आपल्या जिल्हा संघटनेकडे आर्थिक तरतूद नसल्यामुळे माझ्या सत्कारावर आपण खर्च करू नये. त्यापैकी मी तुम्हाला एक अशी विनंती करतो की आपल्या रोजीरोटीचा जो प्रश्न आहे आणि तो प्रश्न चांगल्या प्रकारे मार्गी लावत आहे की आपले देवदूत पांडुरंगाच्या रूपामध्ये आपल्याला लाभलेले आपले अध्यक्ष श्री नंदकुमार बेडसे साहेब यांचा आपण सत्कार करू. ते भाग्य जर आपल्याला लागलं, गेल्या साठ वर्षामध्ये अशी पहिली वेळ असेल की जालना शहरामध्ये परीक्षा परिषद अध्यक्षांचा सत्कार होत आहे, ही जालन्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे.